सो मंडळी, हर हर महादेव. तर आजचा महाशिवरात्रीचा दिवस सकाळपासून भरपूर म्हणजे कमीत कमी गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील एक दीड हजाराच्या वरती पब्लिक येऊन दर्शन घेतलेलं आहे. तर आत्ता लगेचच पिंडी सजवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बघूया, आपली सजावट करणारी मंडळी सगळी आपल्या घरचीच आहेत. तर बघू शकता, आता स्टार्टच झालेलं आहे आणि बाकी लुकआउट पण तुम्ही बघू शकता. मंदिरामध्ये अगदी भारी सजावट केलेलं आहे. बाहेर पण दाखवतो तुम्हाला गणपतीचा. सगळी इकडं म्हणजे मस्त सजावट. यांचा काम चालू आहे वेगळा. यांना सगळी फुलं चोरून ठेवायला सांगितलं. बस, तेवढी फुला सगळी काय काय सगळी चांगली आहे. ठीक आहे. आणि आता थोडा फुलांचा प्रवास वाढलेला आहे, म्हणजे अजून भरपूर सजवायचे बाकी आहे. सो मंडळी, आता अशा प्रकारे अतिशय छान आपल्या महादेवाचं लिंग सजवलं गेलेलं आहे. आणि स्पेशली माझा कोल्हापूरचा मित्र देखील आलेला आहे आपल्या सोनाळे गावामध्ये. अरे राहुल पण आहे. राहुल,
जय श्रीराम.
जय श्रीराम. खूप छान वाटलं आज. मगाशी मी होतो तर सजवलं होता, आता ते एकदम कंप्लीट काम केलेलं पोळी बघू शकता. अगदी मस्त छान पद्धतीने सजवले सगळं. आणि या पट्ट्यांचं काम पण एंडिंगमध्ये आलेलं आहे.
बस.
पट्टा आता तो कामातलं म्हणजे की बोलायलाच नाही. काहीतरी गारा लावला वाटतं. मन्नत काय यार. सो मंडळी, आता अशा प्रकारे पालखीचा सोहळा आता निघणार आहे. आणि माझा दुसरा एक खास मित्र तुम्हाला माहित आहे, महेंद्र पण आलेला आहे.
हाय.
ऍक्च्युली महेंद्र थोडासा काम लावला होता. माझे जे काही कोल्हापूरचे मित्र आले होते ते रे.
ते बी दिलं त्याच्या याच्या डुक्यासाठी.
हा तो चालेल चालेल, चला मग आता बाय मंडळी.
मी निघतो, आमची पण चालू होईल पालखी.
तर मंडळी, पालखी आता अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणी मंदिर खडकपाडा इथे निघालेली आहे. तर आता नामघोषामध्ये पालखीचा आगमन हा शिवमंदिरातून थेट विठ्ठल रखुमाई मंदिराकडे निघाले.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा. तर मंडळी पालखी अशा प्रकारे विठ्ठल रखुमाई मंदिराच्या जवळ प्रदक्षिणा झालेले आहे. बघूया आता पुढं काय आतमध्ये गणपती बाप्पा पण झालेले आहे. महादेव महादेव. तर मंडळी आता हळूहळू बघू शकता तुम्ही केवढी पब्लिक आहे. चल पुढे चल. तर मंडळी आता अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिराकडून आता परतीला निघालोय. ते आता गावात जाईल पालखी. भरपूर लोक आम्ही माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हल्ली दोनशे लोक आहेत. पत्रकार पण आलेले आहेत आमच्या जोडीला आता. सर बघू मस्तपैकी. ॲक्च्युली डुगूच्या बरोबर यायला लागतं, त्याच्या पहिले नाही इलाज आहे. डुगू शेट चला. डुगूनी तर म्हणजे झेंड्यासाठी सत्याग्रह केलता मगाशी, तो झेंडा मला पाहिजे म्हणजे पाहिजे. ते त्या हिशोबात मग आता झेंडा त्यांना दिलेला आहे मी. तो मंडळी आता पालखी आपली साईबाबा मंदिरापर्यंत आलेली आहे रिटर्नला. दिनेश सर, आमचे एस पी एलचे कार्याध्यक्ष सतीश, आणि लवकरात लवकर एस पी एल आता चालू होईल.
लवकरात लवकर
सो साईबाबा मंदिरामध्ये आता पालखीचा प्रदक्षिणा होईल आणि त्याच्यानंतर मग पुढे प्रवास. इकडे बघा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो आहे तिकडे सगळ्या मंडळी तयारी करून इशी आलेले आहेत, सगळ्या मॅचिंग, सगळ्या मॅच. कॅन्डी हो, इस याला मराठीत घुमवा घुमवी डान्स बोलतात, घुमवा घुमवी. So just look out the सोंटी. So मंडळी मस्त असा वाटतं तर आपली जी आगरी संस्कृती आहे, वारकरी संस्कृती, त्या संस्कृतीला जपून सगळी ड्रेसिंग आणि सगळा पेहराव आहे, मस्त वाटतं. म्हणजे अजून पण ड्रेसिंग खतरनाक खतरनाक असेल.
भाऊ तिकडे या ना फोटो.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
वदता शिवनाम वाचे वदता शिवनाम वाचे वदता शिवनाम. राम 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 सीता राम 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 राजा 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 राम राम राम.
राम शिवाय हर हर भोले.
ओम गंगाधराय ओम गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय,
मुखाने विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल बोला. आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे मानेदादा यांच्याकडून नाश्त्याची व्यवस्था केली जाते. बघूया आता या वर्षी.
ग्रामस्थांना, पाहुण्यांना फराळाची सोय केलेली आहे.
निंबू चार पाच अंगावर ते म्हणून
तरी तो आपण प्रत्येकाने तो फराळ व्यवस्थित घ्या. भजन थोडा वेळ बंद ठेवा, फराळ घ्या, सगळे सर्वांनी घ्या.
हो कोण आले? ईसादा ईशावल ईशावल तर ईशावल तर कोण
नाही, तिथं जुलमो जोरान बोललो नाही, त्याला वाटतं दोन घेतलं.
अरे वा वा वा.
चमकोली तिला. अरे बाबा.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
गुणाची गणना कोण करी, गुरु विना कोण. तर मंडळी, अशा प्रकारे पालखी आता पूर्ण गावात, पूर्ण मंदिरामध्ये फिरून आता आपल्या शिवमंदिरात इथे आलेली आहे.
निवृत्तीचे समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरिमुख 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 पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरिमुख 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 पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुख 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 जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल. ओली लीले कुरे वेडी वाकुडी उत्तरे, नाही विचारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वर का पाया पडली.
चला शंकरजी.
Hello hello check hello hello hello. आज महाशिवरात्री आणि त्यानिमित्त आज सायंकाळी ठीक पाच वाजता आपण भव्य दिव्य अशा महादेवाच्या पालखी सोहळ्यास सुरुवात केली होती आणि खूपच सुंदर या ठिकाणी आपण विठ्ठल मंदिर ते श्री स्वामी समर्थ मंदिरापर्यंत पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, सर्व महिला मंडळ तसेच आमची सर्व लहान मुलं.
तो मंडळी आता अशा प्रकारे पालखी ही पूर्ण गावाला भेट देऊन पुन्हा आता अमावशी अशी तू पुढे हो हो राहता. तो मंडळी आता आज शिवपार्वती विवाह सोहळ्यानिमित्ताने आता तुम्ही बघू शकता लहान लहान पोरांचा किती वर्क चाललेला आहे. सगळे बोल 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 बोल.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वराय. ओम सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय,
शिव त्र्यंबकेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय. सर्वांनी बोला नमः शिवाय.
बिघडवण्याची पण ताकद तुमच्यात आहे. तुम्ही ठरवलं तर काही करू शकता, एवढ्या मोठ्यात तुम्ही. आणि म्हणून म्हटलं मी जाऊ का? महादेव म्हणाले मला एवढं नाही काय कळत, एवढा मोठा बाबा, ज्ञान ज्यांच्याकडे ज्ञानाचा साठा आहे.
अंगणी पालावले गोधणे, सर्वांगिणी अंगणी पालावले गोधणे, असावला समंत अमृताने चिंबला, असावला समंत अमृताने चिंबला. हे शिवा शंभो शंकरा,
करुणा करा जगदात्मा शंभो शंकरा करुणा करा जग दाखवा.
तू आपदा वारणारा, तू दुःखिता तारणारा, होई कृपावंत विश्वातले अर्थ व्यंकवा शांत व्हा, होई कृपावंत विश्वातले अर्थ व्यंकवा शांत व्हा. शंभो
शंकरा करुणा करा जग दाखवा. शंभो शंकरा करुणा करा जग दाखवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. टाकेनाम भीमशंकरम. कुंभ आणि करगडीचा मुलगा भीम, त्याला भगवान परमात्म्याने मारलं. त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग झालं ते भीमाशंकर. बोलो भीमाशंकर भगवान की जय. परिलांबजनाथम च डाकिनाम भीमशंकरम सेतुबंधू तु रामेशम. सेतुबंधू रामेश्वरन प्रभू रामचंद्र आपल्या पत्नीला आणण्यासाठी समुद्राच्या शेजारी गेले, पण परमात्म्याची आठवण झाली. मामा कारण आहेत, लक्षात ठेवा, दुसरं कोण नाही. मामांनी नातेवाईकांनी धोका दिला जाईल, नाही तर माझा छावा गेला नसता. हिंमत नव्हती कोणाची छावाला मारण्याची, पण हरामखोर आपली आहे. आणि जोपर्यंत ताई आपली हरामखोर होती तोपर्यंत आपण धोक्यातच येणार. असं आहे. मी लढू शकत होतो विश्वभाऊ, पण तुला आतले शत्रू आहेत त्यांना सांभाळ. आणि शेवटी त्यांनीच दगा दिला आणि मारला शेवटी माझ्या छावाला. बघितला ना पिक्चर तुम्ही, रडू येतं ना? का रडू येतं? आपलेच आपले गद्दार आहेत म्हणून बरं का. आणि आपला देह समर्पित करायला होते माझ्या राजासाठी आणि मरून बरं.
शूर म्हणून स्वरावर या स्वरा शूर काय कुणाची भीती शूर
काय कुणाचे
ए देवदेश आणि धर्मासाठी प्राण घेतल हाती.
शूर मी सरदार मला काय कुणाचे भीते.
आता जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. राजा भीमकाची होते रुक्मिणी उपवार.
राजा भीमकाची होती रुक्मिणी
राजा भीमकाची होते रुक्मिणी उपवार.
राजा भीमकाची.
पत्रिका दिला किशोर.